घोटी कोयता गँगची दहशत, हातात कोयते आणि बार चालकावर हल्ला, संपूर्ण घटनेचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद. नाशिक जिल्ह्यात खून, दरोडे, मारामारी, चोऱ्या अशा जबरी घटना थांबता थांबेना. काही ठिकाणी तर पोलीस प्रशासनही हतबल झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यातच एक नाशिक जिल्ह्यातील घोटी या परिसरात मन हेलावून टाकणारी घटना सीसीटीव्हीच्या माध्यमातून समोर आली आहे. ती म्हणजे टवाळखोरीने पुन्हा डोके वर काढल्याचे चित्र बघायला मिळत आहे. एकीकडे खुनांच्या घटना थांबता थांबेना, तर दुसरीकडे घोटीमध्ये कोयता गँगची दहशत बघायला मिळाली. घोटीतील दीपाली बार अँड रेस्टॉरंटमध्ये ऋषिकेश नामक युवक आला असता हॉटेल मालक धनंजय भोसले यांनी आमच्या हॉटेलवर परत येऊ नको असे सांगितल्याचा राग मनात धरून ऋषिकेशाने त्याचे पाच ते सहा साथीदार बोलावून लोखंडी रॉड, कोयता, धारदार शस्त्रे घेऊन भोसले यांना जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच हॉटेलमधील साहित्यांची तोडफोड करत वाहनांची देखील तोडफोड केल्याचा धक्कादायक प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. घटनेमुळे भीतीचे वातावरण पसरले आहे. या कोयता गँगची लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून तसेच हॉटेल व्यावसायिकांकडून होत आहे. या प्रकरणी घोटी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास घोटी पोलीस करीत आहेत. S nine TV न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.